छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आत्मनिर्भर होण्यासाठी अग्रेसर असून यात अजून एक पाऊल पुढे टाकत आहे, असे प्रतिपादन माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी मनपाच्या वतीने खरेदी करण्यात आलेल्या नवीन दहा टिपरीच्या लोकार्पण कार्यक्रमात केले आहे. महानगरपालिका मुख्यालय येथे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत नवीन दहा टिपरी खरेदी करण्यात आले. या दहा टिप्परचे लोकार्पण माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, सौरभ जोशी, शहर अभियंता ए बी देशमुख, मुख्य लेखा व वित्त अधिकारी संतोष वावळे, मुख्य लेखा परीक्षक शिवाजी नाईक वाडे, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, फारुख खान, यांत्रिक विभागाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे एकूण सोळा टिप्पर पंधरा वर्षापेक्षा जास्त वयोमानाचे असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार स्क्रॅप करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने वार्डातील ग्रीन वेस्ट संकलन करण्यासाठी पंधराव्या वित्त आयोगाच्या प्राप्त निधीतून नवीन दहा नऊशे बारा टिप्पर खरेदी करण्यासाठी जी एम पोर्टलद्वारे जाहिरात निविदा मागवण्यात आला होता. यात मे Guru Nanak Motors Private Limited, Chhatrapati Sambhajinagar यांच्याकडून टाटा मोटर्स बनावटीचे मॉडेल क्रमांक नऊशे बारा टिप्पर प्रति रुपये खर्च करून यावेळी खरेदी करण्यात आले, अशी माहिती कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांनी यावेळी दिली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.